ब्रेकिंग न्यूज कोंडाईबारी घाटात पस्तीस फूट दरीत तरुणाचा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ. तोंडावर कापड, हातपाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत पोलिसांना मृतदेह मिळून आलाय. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील तीस ते पस्तीस फूट खोल दरीत चार दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मृतदेहाची स्थिती अत्यंत भयावह असून त्यावरून निर्दयतेने खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलिसांना कोंडाईबारी घाटात हनुमान मंदिराजवळील वळणावरून खाली दरीत तरुणाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली आहे. मृतदेह तीस ते पस्तीस फूट खोल झुडपांमध्ये आढळून आलाय. मृताच्या तोंडावर कापड तर हातपाय दोरीने बांधलेले होते. घटनास्थळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग धुळे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ व पोलीस अंमलदार यांनी भेट दिली आहे. बेपत्ता तरुण सईद शाह चिराग शाह वय बत्तीस राहणार विसरवाडी याचा हा मृतदेह असल्याचं त्याच्या मृतदेहाच्या फोटोवरून निष्पन्न झालंय. सईद शाह आठ जानेवारीपासून बेपत्ता होता. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडल्याने खून चार दिवसांपूर्वीच झाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. साक्री पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल करीत आहेत. घटनेमागील कारण आणि मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी तपास जलद गतीने सुरू आहे. शवविच्छेदन अहवालाच्या आधारे पुढील तपासाची दिशा ठरवली जाणार आहे. घटनेमुळे विसरवाडी आणि परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्थानिकांनी मारेकऱ्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तसेच घाट परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवावी असेही नागरिकांचे म्हणणे आहे. सईद शाह यांच्या कुटुंबियासाठी ही घटना अत्यंत दुर्दैवी असून आरोपींना कठोर शिक्षा होऊन न्याय मिळावा अशी अपेक्षा संपूर्ण जिल्हा व्यक्त करत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.